हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी युवक क्रांती आणि शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना चिन्हांचं वाटप करण्यात आलं. मात्र भाजप उमेदवारांच्या तक्रारीनुसार पुन्हा सायंकाळी आघाडीच्या उमेदवारांना दिलेली चिन्ह बदलण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी अवघ्या तीन तासात चिन्ह बदलल्यानं विरोधी आघाडीच्या समर्थकांनी नगरपालिकेत मोठी गर्दी करून घोषणाबाजी करत रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मोठ्या प्रमाणात वादावादी झाल्यानं शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी युवक क्रांती आणि शिवशाहू आघाडीसह अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप प्रक्रिया राबवली. त्यावेळी आघाडीच्या उमेदवारांच्या मागणीनुसार आणि अपक्षांना चिठ्ठ्या टाकून चिन्हांचं वाटप करण्यात आलं होतं. मात्र दुपारी चार वाजण्याच्या सुमारास युवक क्रांती आणि शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना वाटप झालेली चिन्ह अंतिम नसल्याचं सांगण्यात आलं आणि सायंकाळी पाच वाजता आघाडीची चिन्ह बदलण्यासाठी नगरपालिकेत येण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यामुळे संतप्त समर्थकांसह आघाडीचे नेते दौलतराव पाटील, भरतराव लठ्ठे बाहुबली गाठ निवडणूक कार्यालयात आले. यावेळी निवडणूक अधिकारी महेश खिलारे यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात वादावादी झाली. तर भाजपच्या उमेदवारांची तक्रार असल्यामुळे शिवशाहू आघाडीची चिन्ह बदलल्याचं अधिकारी खिलारे यांनी सांगितलं. त्यानंतर महेश खिलारे यांच्या कारभाराविरोधात आघाडीच्या समर्थकांनी नगरपालिका आवारात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करून गदारोळाला सुरुवात केली. त्यामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यानं पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. तर आघाडीच्या समर्थकांनी निवडणूक प्रशासनाचा निषेध करून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तो हाणून पाडला. दरम्यान आघाडीला दिलेली चिन्ह बदलली तर या निवडणुकीवर बहिष्कार घालून बेमुदत हुपरी शहर बंद आंदोलन करण्याचा इशारा बाहुबली गाठ, दौलतराव पाटील, भरतराव लठ्ठे यांनी दिलाय.